पार्ले बिस्किट देतो. तर दीपाचं आत्ताच उरकलंय, आत्ताच आंघोळ वगैरे झाली, तिचं पण उरकलंय, आता पूजा करून घ्यायची. आणि विराजचं पण उरकलंय, तर विराजला पण बालवडी सोडायची. तर आजचा दिवस कसा चाललाय दाखवतो की अजून काय द्यायची ती त्यांना.
अजून अक्षय.
चल, आपण काय करू, पूजा करून घेऊ.
पूजा मला हे करायचंय.
काय करायचं?
पूजा करायची.
हा.
पण इथं अगोदर अगरबत्ती लावते. तुमच्या ह्या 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 पाकळ्या काय काय?
तर तुझी मेहंदी दाखवा, मेहंदीचं दाखव. आळूचे पानं, कढीपत्त्याची पानं, असे पाकळ्या काढल्या होत्या बघा.
कडीपत्ता आहे.
तो कढीपत्ता आणि साईडला आळूचे पानं. तर तुझी मेहंदी कुठे? तुझी मेहंदी दाखव.
हा, हे काही माझी.
कुठे अशी?
हा, बघा.
एक मिनिट, असे हात कर ना दोन्ही. दिसते.
म्हटली कस काय?
उमाटली. हा, चला, अशी मेहंदी मेहंदी काढली होती सणाला, कोणच्या?
पंचमीच्या.
पंचमीच्या.
पंचमी झाली, सगळंच झालं काय.
बरं, काल काल काय झालं?
काल काहीच नाही.
पंचमी झाली काल, काय दीपाली नटली नाही, एवढी बी नटली नाही, कारण काल नाही होत, मुलीमुळं दुकानामुळं काही वेळ नाही भेटला आणि एवढी काही
काल स्वयंपाक, दुकान, पोरगी, दादू ह्यांचं सगळ्यांचं बघून काल मला इतकाच कंटाळा आला, मला काहीच रात्री करू नाही वाटलं. नाही तर मेकअप बिकअप मी करीत असते, साडी बिडी मस्त घालत असते, पण काल काहीच नाही केलं, कंटाळाच इतका आला.
<laughs> तर चला, अशी झाली आमची नुसती मेहंदी वगैरे काढली, काहीच नाही, पुढची पुरुषीच काहीच नाही झाली. जोखा बी नाही खेळत, खेळायचा बी नव्हता दीपाली.
झोकाच नाही.
आणि मला पण जाऊन दिलं नाही कुठे खेळायला, जोखा बी कुठं नव्हताच का?
झोकाच नाही कुठं. हा.
बरं, ठीक आहे. तर आता काय करू आपण, पूजा करून घेऊ पटकन आणि मग मी विराजला शाळेत सोडतो, पुन्हा जेवण करायचंय, पुन्हा ड्युटीला जायचंय. तर चला, सकाळ सकाळ आम्ही व्हिडिओ काढून घेतो, काय दाखवतोय आणि ते आपण दाखवू, आहे का नाही?
पूजा. चला, करायचं मला पूजा.
घे बरं अगरबत्ती, घे बरं. दुकानातली पूजा करून घ्या दोघं थोडंसं आणि जातो आम्ही बाहेर. आमच्या दारात माहिती आहे सगळ्यांना, उंबर आणि बेल आहे, तर तिथं आम्ही पूजा करतो. तर फुलं वगैरे आहे छानसे, तर टपकन. अय विराज, अभ्यास चालू आहे, आंघोळ झाली ना, कर अभ्यास कर.
अगं बाई, किती गोड तोंड केलं.
क्यूट क्यूट हसतोय लागा.
शिव ना.
बरं, त्याला करून द्या अभ्यास, तू पूजा करून घे.
पूजा करायची.
आणि जायचंय पुन्हा मग उरकायचंय, पूजा अजून बाहेरची दाखवायची.
असं अगरबत्तीचं.
चला घे बरं पूजा करून टपकन. आ.
हा हा, काय म्हणला?
मोठी वय कुठे गेली म्हणतोय विराज.
मोठी वही कुठे गेली?
हा.
आणि मला काय म्हणतो विराज माहिती ना तुम्हाला?
काय काय म्हणतोय? हा, आई म्हणायला लागला का आता? मम्मी, आई.
काही म्हणतो, आई म्हणतो, घडीत मम्मी म्हणतो.
असं ना? हा, मोठ्याने बोल म्हणजे आवाज येईल थोडा. हा, मोठ्याने बोल जा, आवाज येईल.
मम्मी म्हणतो, पण कधी कधी आई म्हणतो.
हा.
तर बाई तर त्याला आई म्हणायला लागली, मम्मी नको.
असं का? आई चांगलं वाटतंय का?
हा, आणि तो आईच म्हणायला लागला आता एवढ्यात. अशी धूप करायची घरात, म्हणजे जरा बरं वाटतं.
हा.
असं मस्त बस कसा येतो बघितला ना तू?
हा, मस्त येतोय.
येते घरात.
चला बाहेर पूजा करून घेऊ आता. फुलं.
जरा फुलं आणते मी आता.
बरं घे आता फुलं घे फास्टमध्ये. तर असे सुंदर असे फुलं इथं ते. हो का, इथं पण आहे, मग मी पण तोड लागतो. दीपा, आईला ही फुल तुटा ना मला तर एक इथं पण आहे.
गुलाबाचे चांगले चांगले ताजे ताजे दोन तीन तोड, बाकीचे राहून दे. दिसा शो चांगला आहे. किती घेतले?
दोन.
दोन घेतले, मी एक घेतो. गुलाबाचं फुल सगळे सारखे दिसायला लागलेत हा.
चला.
चला, फुलं घेतलेत दीपाने मी. इकडे बघ, इकडं हेडू कुठं चालू आहे तिकडे लक्ष देत जा जरा थोडं. तर हा.
तर यातले दोन फुलं आहेत ना. आणि हे किती क्यूट आहे बघा, हे किती नाईस आहे.
हा, अरे ह्याच्यात सगळे भडंग दिसायला लागलेत, लाल भडंग दिसते.
हे बघा, सगळे लाल लालच आहेत. हे बघा ना कसं कलर वेगळा आहे. हे नाही ना लाल बघा, गुलाबी जरा फिकट.
वेगळा आहे थोडासा. हे गुलाबी आहे. ते थोडासा असं सुंदर येतं फुलं. आ
जरा हे. ए विराज, थांबा, हिटर चालू.
चल हाय बघून येते का?
इकडे ये बाहेर, चल बाप्पा पाया पडा, आंघोळ केली तो चल.
माझ्याकडे देते सगळे. घे ना विराज बी आला तोपर्यंत पूजा करून घ्यायचं. अगरबत्ती ते ठेवली, ही लावायची फुल. बरं गेलो फुल बी गेलो. मस्त दिसतंय खरंच छान आहे. हे बघू एक मिनिट, लावल्या फुल भारी फुल छान आहे, नाईस. घे बरं अगरबत्ती.
हे माझ्या अगरबत्ती कुठे गेली?
अगरबत्ती कुठे? विराज बघतो कसा पूजा करतो एकटाच विराज.
अगरबत्ती विसरली. बघतोय आता कशी पूजा करतोय.
घेतली का अगरबत्ती?
झाली. अयो गंध लावून आलाय तर बघा.
गंध लावून आला विराज. ए चल इकडे पूजा करा, चल इकडे विरा.
एवढे हुशार आहे बाई. चल
हा पूजा पूजा केली होय तू?
माझ्या फेऱ्या मार ना, चल.
फेरे नाही मारले, हा पाया नाही पडला, आम्ही पाहिलं नाही तुला. चल बरं अजून एकदा. मनानेच करतो तसं पूजा रोजची. फुलं बी घ्या, फुलं देऊ का तुम्हाला अगोदर? फुलं वाहिली नाहीत, हे सगळेच घे आता. मस्त असं ठेवायचे वर खाली. हं? हा टिक्का लावायचा त्याला, असा गंध लावायचा आहे.
टिक्का देऊ तुला लावायला. टिक्का देते तुला.
हा
हे गुलाबाचं.
मम्मी, मला एकदा इथे पळालं.
पळालं होतं ना?
हा
काय पळालं होतं रे? इकडे बघ, इकडे बघ, इकडे विराज, काय पळालं होतं मला सांग.
त्याला अगरबत्ती
अगरबत्ती पळाली होती. ओ आता पोळते, हात नको लावी जा.
टिक्का लावायचं तुला, कर इकडं वर कर.
हा टिक्का लावायची त्याला.
ओम रत्नमाली नमः.
लाव टिक्का लाव.
मला मला
पोळण हळूच. मम्मी लावतोय टिक्का. नाही, नको मम्मीला, आपण आपलंच लावावं लागतो.
मला
ह्या बोटानं लावायचं असतं असं, ह्या सांग ना कोणचं बोट लावू देत.
ठोके बोटान लावायचं. ख्या ओके
हळद कुकू. चल मारा फेरे.
चला
हा मारा पटा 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 फास्ट.
कोणी पाणी सोडलं?
आ पाणी वय सकाळी चालू केली ती ना मोटर, तेव्हा बोरचं पाणी.
पाय भरते ना.
पाय भरते ना. बर बर बर, आपण धुवून काढू पाय भरल्यावर. घ्या टपकन. घेतली पूजा करून.
पाय भरतेत ना.
हा, लात नाही हाणावा, लात हाणतो का काय झाडाला? चल. कळतच नाही लहान लहान पोरांना.
पाणी तुम्ही सोडलंय त्याच्यामुळे.
त्याच्यामुळं ना?
आहे ना का पिल्लू?
हा.
आंघोळ केली पिल्लू.
पा जबर दुकानाला लागतो, गिरायक बी यायला लागलंय. मी थोडी पूजा करून घेतो, तर त्यांना दे आता.
गिरायक देऊ देऊ का मी आता?
हा, जा गिरायक दे.
चला, गिरायक आले मी इथे. गिरायक हा का दिसते की?
कुठं दिसानाच इथं तू दिसाना हा, जा गिरायक दी. हा, मी आलो तोपर्यंत. जरा रांगोळी कालची दिसती, फुलं, अगरबत्ती. आणि इथं मी आलो की बघा कावळे येते पूजा करताना. चला, मी पण दर्शन घेतो. कावळा लगेच वर येतो मी पूजा करायला लागले, त्याला वाटतं गरठच पाडते.
गोल गोल काढा. गिरायक देते मी.
हा, घे गिरायक देऊन उरकून घे.
नाही, काय द्यायचं अजून तुम्हाला? काढा.
लय हसतात बा.
अरे माझ्या डोक्यावर पदर नाही ना.
बघा.
जुने माणसं म्हणजे पदर, पदरचं काय असतं? पदर बघ, पदर डोक्यावर पदर नाही म्हणून माणसं लाजत येत, बाकीचं काय?
काटे दे ना.
जुने माणसं लयच वेगळे होते.
काय म्हणतात संस्कृती.
हा, मग जुनी परंपरा होती, पदर खाली पडलाच नाही पाहिजा.
म्हातारी म्हणायची, गावात चालल्या म्हणायची, डोक्यावर खेळ ठोका, माथ्यावर खेळ ठोका.
हा?
गावात जाताना म्हणायची, हा, डोक्यावर पदर नाही घेतल्या म्हणायची, खेळ ठोका तिथं म्हणजे पदर राहील.
सासू.
आता पदरच कुणी घेतलेला दिसाना मला.
कोणी घेत आहे का? देवाला गेलं तरी कोणी पदर घ्यायना, कशाच हे करतात.
विराज, आवरलंय का? चल बालवडीत जायचंय, उरक लवकर. हा.
तुमचे तसे पण नाही.
हा.
बाबा.
काय झालं?
जुना पुरी.
चुना पुढे.
मी बी आले का तसं?
हा, थोडा थोडा आली ना, थोडं दाखिलंय तुम्हाला पण, दाखिलंय थोडं.
मावशीला.
चालतंय, हा हा, चला आवर.
माझी.